नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जुन्या ब्लाऊजवरून कटोरीची मापे कशा पद्धतीने घ्यायची. म्हणजे ह्याच्यावरती ऑलरेडी मी दोन तीन व्हिडिओ केलेले आहेत, पण बऱ्याच आपल्या मैत्रिणी नवीन आपल्या चॅनलला जॉईन झालेले असतात, मग त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ खूपच उपयोगी ठरणार आहे. म्हणून पुन्हा एकदा मी ह्याच्यावरती मी व्हिडिओ तयार करायला लागलेले आहे. तर जुन्या ब्लाऊजवरून खूप सोप्या पद्धतीनं मापे कशी घ्यायची हे आज आपण बघणार आहोत. तर हा कस्टमरचा ब्लाऊज आहे आणि ह्याच्यावरून मी तुम्हाला मापे घ्यायला सांगणार आहे. तर खूप सोपी आणि खूप साधी पद्धत आहे मैत्रिणींनो, अजिबात टेन्शन येणार नाही तुम्हाला. आणि ह्या पद्धतीनं जर तुम्ही ब्लाऊजची मापे घ्याल आणि ब्लाऊज कटिंग कराल तर नक्कीच परफेक्ट तुमचा ब्लाऊज बसणार. तर आपण काय करणार आहोत की अगोदर पाठीमागच्या साईडनं सगळी पाठीमागची मापे घेणार आहोत ब्लाऊजची. तर ती कोणती, तर चला करूया सुरुवात. तर बघू शकता ही उंची आपली ब्लाऊजची. तर उंची जी आहे ना पूर्ण जिथून आपलं आड्यांचं माप असतं ना म्हणजे शोल्डर, तिथून सुरुवात करायचं ते खालीपर्यंत बघायचं. आता पूर्ण उंची जी आहे ना तयार ही पंधरा आहे. आणि का बऱ्याच वेळा काय असतो, ब्लाऊज चुरगाळलेला असतो तर तो पूर्ण इस्त्री करून घ्या. गिऱ्हाईकांचा जुना ब्लाऊज असतो तो त्यांनी वापरलेला असतो आणि मग माप घेताना प्रॉब्लेम येतो, त्यामुळं शक्यतो इस्त्री करूनच ब्लाऊजची मापे घ्या. आता बघू शकता हे पंधरा उंची आलेली आहे. तर पूर्ण उंचीमध्ये आपल्याला एक इंच मिक्स करायचं आहे. मग किती येणार, सोळा इंच आपली ब्लाऊजची उंची येणार. म्हणजे पंधरा प्लस एक इंच म्हणजे सोळा, म्हणजे वरती अर्धा इंच आपल्याला इथे धरण्यासाठी शोल्डरला आणि अर्धा इंच आपलं खाली म्हणजे जिथं आपण पट्टी लावतो तिथे धरण्यासाठी, म्हणून आपली पूर्ण उंची येणार सोळा इंच. तर मी सर्व मापे लिहून घेते, नंतर तुम्हाला दाखवते मी मापे कशी कशी लिहून घेतलेली आहेत. तर आपल्याला बघायचं आहे आता गळ्याचं माप. तर आता गळ्याला सुद्धा काय करायचं, वरून इथे टेप ठेवायचा असा आणि पूर्ण जिथं गळ्याची उंची आपली संपते तिथं आपला गळ्याचे माप येतं. आता बघू शकता हे साडे दहावर आपली उंची गळ्याची संपते, म्हणजे बरोबर मागील गळ्याची उंची आपल्याला आलेली आहे दहा इंच. आणि आपल्याला वरती अर्धा इंच धरण्यासाठी म्हणून आपल्याला नाही साडे दहा इंच गळ्याची उंची ती, तर आपल्याला घ्यायचं आहे अर्धा इंच त्यात मिक्स करायचं आहे, म्हणजे अकरा इंच येणार. म्हणजे गळ्याची उंची आलेली आहे साडे दहा इंच, त्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे अर्धा इंच, म्हणजे येणार अकरा इंच गळ्याची उंची. इथं झाली आपली गळ्याची उंची. तर आता आपल्याला बघायचं आहे मुंड्याचं माप. तर मुंड्याचं माप घेताना सुद्धा काय करायचं, पूर्ण व्यवस्थित असं मुंडा करून घ्यायचा. वरून बघू शकता खालीपर्यंत पूर्ण जिथे मुंडा संपतो. आता इथं स्ट्रेट टेप ठेवायचा, तुम्हाला लक्षात येत नसेल तर एखादं स्केल वगैरे ठेवा स्ट्रेट अशी, आणि मग लक्षात येईल तुम्हाला मुंड्याचं माप कशा पद्धतीने घ्यायचं. तर इथं मुंडा आपल्याला आलेला आहे सहा इंच.
तर हे सरळ रेषेत आपला मुंडा येणं गरजेचं आहे. कुण आता प्रत्येकाचं माप वेगवेगळं असतं, कुणाचा पाच येईल, कुणाचा साडेपाच येईल, कुणाचा सहा येईल. हे चेस्टच्या मापावर मुंड्याचं माप अवलंबून असतं. तर ह्या कस्टमरचं जे मुंड्याचं माप आलेलं आहे सहा, त्यामध्ये आपल्याला प्लस अर्धा इंच करायचं आहे, म्हणजे साडेसहा आपल्या मुंड्याचं माप येतं ह्या ब्लाऊजच्या. तर आता आपल्याला बघायचं आहे आढ्यांचं माप. तर आढे म्हणजे काय, म्हणजे जो आपला हा भाग असतो म्हणजे हाफ शोल्डर, ह्याला आढे म्हणतो. तर ते कसं घ्यायचं बघा. तर इथून आतल्या साईडनं तुम्ही बघू शकता, तर अडीच इंच आढ्यांचं माप आलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. तुम्ही पाव इंच करू शकता किंवा अर्धा पण इंच करू शकता. बरेच जणांचं आढ्यांचं माप जरा जास्त लागतं, तर त्यावेळेस थोडंसं जास्त घ्या. आता हे आलेले आहे अडीच इंच, तर आपल्याला घ्यायचं आहे तीन इंच. तर आपल्याला शोल्डरचं माप बघायचं आहे. शोल्डरचं माप बघताना नेहमी लक्षात ठेवा, कधीही शोल्डर पसरवून घ्यायचा नाही, तो असा थोडासा आतल्या साईडला असा आतल्या साईडला झाला पाहिजे. दोन्ही साईड आहेत ना, ते आतल्या साईडला झुकले पाहिजे, तरच आपलं शोल्डरचं माप व्यवस्थित येणार. जर तुम्ही शोल्डरचं माप पसरून घेतलं तर शोल्डरचं माप फार येणार. तर आता बघू शकता मी असं व्यवस्थित आतल्या साईडला घेतलेलं आहे. तर इथं शोल्डरचं माप आपलं आलेलं आहे साडे दहा इंच, म्हणजे आपलं निम्म शोल्डर किती येणार, सव्वा पाच इंच. तर आता ही सगळी जी आपली आहेत ना पाठीमागची मापं झाली, म्हणजे आपण घेतलं मुंड्याचं माप, गळ्याचं माप, पूर्ण उंचीचं माप, आड्यांचं माप आणि शोल्डरचं माप. ही पाठीमागची एवढी मापं असतात आणि ती व्यवस्थित घ्यायला लागतात. तर ती मी कशा पद्धतीने घ्यायचं हे दाखवलेलं आहे. तर आता बघूया आपण भाई. तर हे बघू शकता भाईचं माप. आता तुम्ही बघा इथून जिथून आपलं भाई जोडल्या गेलेली आहे तिथून ते खालीपर्यंत बघा आता किती आलेलं आहे, बरोबर करेक्ट साडेसात आलेलं आहे. इथून ते इथं पूर्ण आपली भाईची उंची बघायची, म्हणजे पूर्ण शिलाईपासून टेप धरायचा तो इथंपर्यंत, म्हणजे साडेसात आले ना, तर त्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे अर्धा इंच, म्हणजे पाव इंच खाली आणि पाव इंच वरती. जर तुम्ही जर नवीन शिकत असाल आणि त्यावेळेस जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही एक इंच घेऊ शकता, पण तुम्ही जर प्रॅक्टिस तुमची व्यवस्थित झालेली असेल, शिलाई जमत असेल तर तुम्ही त्यावेळेस अर्धाच इंच घ्या, म्हणजे आपल्याला भाई उंची घ्यायची आहे आठ इंच. तर आता आपल्याला घ्यायचं आहे दंडघेर. तर बघू शकता इथून ते किती व्यवस्थित धरा इकडं टेप, तर आपला दंडघेर माप आलेला आहे या ब्लाऊजचा सात इंच. ह्याला कोण भाईघेर पण म्हणते, कोण दंडघेर पण म्हणते. आता हे भाईघेर आपला आलेला आहे सात इंच. आता पुढच्या साईडचे आपण माप बघूया. तर आपल्याला पुढच्या साईडला बघायचं आहे छातीचे माप. तर आता जिथं वाढीव पट्टी असते ना तिथून तुम्ही मापे घ्यायला चालू करू नका, कारण बऱ्याच वेळा काय होतं आपलं माप चुकू शकतं, कारण ही वाढीव पट्टी पण आपल्या मेजरमेंटमध्ये धरली जाते. तसं न करता तुम्ही जिथं हुकपट्टी आहे तिकडून तुम्ही मापे घ्यायला चालू करा. तर इथून बघू शकता इथपर्यंत किती आपलं चेस्टचं माप आलेलं आहे.
तर ते आलेलं आहे अकरा इंच, म्हणजे चव्वेचाळीस छातीचा हा ब्लाऊज आहे, त्याचा चौथा भाग येतो अकरा इंच. हे बघा, म्हणजे आपलं छातीचं माप आलेलं आहे अकरा इंच. तर आता आपल्याला बघायचं आहे पुढील गळा. तर इथून पूर्ण व्यवस्थित टेप ठेवा आणि हा गळासुद्धा व्यवस्थित करून घ्या, असा जास्त खाली घेऊ नका, तो स्ट्रेट असा व्यवस्थित ठेवा. आणि बघा, तर इथून आपल्या हे गळ्याचं माप जे आहे ना ते सहा इंच येतं. सरळ रेषेमध्ये जर बघायला गेलं तर इथं सहा इंच येतं, म्हणजे हा गळा आहे सहा इंच, प्लस त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मिक्स करायचं इथं धरण्यासाठी, म्हणजे साडेसहा इंच आपल्याला पुढील गळ्याचं माप घ्यायला लागणार आहे. तर हे अशा पद्धतीने ही सर्व मापे घ्यायचे. पुढच्या साईडला फक्त पुढचा गळा आणि चेस्टचं माप घ्यायला लागतं आणि बाही आणि दंडघेर. बॅक साईडची मापं पण कशा पद्धतीने घ्यायची, फ्रंट साईडची पण मापं कशा पद्धतीने घ्यायची, हे मी अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला नक्कीच लक्षात आलेलं असणार. आणि ह्या पद्धतीनं जर तुम्ही ब्लाऊजचं मेजरमेंट घ्याल आणि कटिंग कराल तर ब्लाऊज अगदी परफेक्ट आणि खूप सुंदर बसणार, याची मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते. आणि ह्या जे मेजरमेंट घेतलेलं आहे ना त्याचं कटिंग कशा पद्धतीनं करायचं हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.